दौंडमधील अंबिका कला केंद्रामध्ये सोमवारी रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास गोळीबार झाला. गोळीबार प्रकरणी आमदार शंकर मांडेकर यांचे भाऊ बाळासाहेब मांडेकर यांच्यासह तिघांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर कला केंद्र व्यवस्थापकाच्या तक्रारीवरून यवत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोळीबारात कोणीही जखमी झालेलं नाही अशी माहिती समोर आली असून या प्रकरणात माझा भाऊ दोषी असल्यास रीतसर कारवाई होईल असं आमदार शंकर मांडेकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
खरं तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ते रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या, जे काही कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
अरे बूम खाली
काय पोलीस काय म्हणाले?
असाही आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
म्हणून गुन्हा
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही, किंवा कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करू ना, आपण गुन्हा दाखल करू नका.
सर, एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय. एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही. चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय. बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं.
अजिबात नाही, आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते.
बर,
ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला हा विषय घडलेला.
पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले?
काय म्हणाल?
मला त्या निरोप असा आला, तुमच्या ब- बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.